नमस्कार आज अचानक लाईव्ह येण्याचं कारण बऱ्याच जणांचे फोन येत होते पीक विम्यासाठीची माहिती विचारत होते म्हणून आपण आज लाईव्ह आलो आहे आपणसुद्धा पाच तारखेला जे सांगितलं होतं कोर्टात जायचं त्यावरही सविस्तर बोलणार आहोत किती पैसे पडले किती बाकी आहेत हे सुद्धा आपण सविस्तर सर्व शेतकऱ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत म्हणून आपण आज अचानक आपण लाईव्ह आलो आहे आणि या माध्यमातून आपल्या प्रत्येकाला माहीत पडलं पाहिजे काय झालंय काय नाही झालंय या सारी सर्व डिटेल तुम्हाला देतोय कदाचित आपल्यापैकी जे कोणी लाईव्ह असेल आत्ता करंटमध्ये त्यांनी किमान आवाज येतो का हे किमान सांगावं आपल्याला आमचा आप आवाज आपल्यापर्यंत पोचला पाहिजे आपल्या सर्व या गोष्टीसाठी एकंदरीत आपण हे लाईव्ह येण्याचं काम केलेलं आहे कारण बरेच शेतकरी कन्फ्यूजमध्ये आहेत कंपनी नेमका निर्णय काय घेते याच्यावर सुद्धा बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत आपल्या आणि या साऱ्या गोष्टीसाठी आपण लढत राहलोय मागच्या महिन्यात सुद्धा आपण मोठं आंदोलन ठिया आंदोलन दिलं होतं ते ठिया आंदोलन दिल्यानंतर नेमकं काय काय घडलंय हे सुद्धा सविस्तर आज डिटेल तुमच्या पुढे टाकतोय आणि ही सर्व माहिती एकंदरीत माझ्या शेतकऱ्यापर्यंत माझ्या मायबाप शेतकऱ्यापर्यंत गेली पाहिजे भावाला कळालं पाहिजे जे फेसबुक व्हॉट्सअप वापरतात या सर्वांना या गोष्टी कळाल्या पाहिजे म्हणून आपण हे एकंदरीत लाईव्ह करण्याचं काम केलेलं आहे भावांना मी आपल्याला सविस्तररित्या हे समजावून सांगणार आहोत की आपलं नेमकं झालंय काय लोक कन्फ्यूज का होत आहेत शेतकरी आपण दोन टप्प्यात एकतर क्लेम केलेले आहे तर के एक सी लोकलाइज क्लेम केलेले आहे आणि एक पी एच केलेलं आहे काही काही शेतकऱ्यांचा पहिला एक प्रॉब्लेम असा आहे की मला पैसे कमी आलेले आहेत बरोबर आहे तुमचं जर समजा एखाद्या शेतकऱ्याची लोकलाइज मध्ये तक्रार असेल आणि त्याच शेतकऱ्याची पीएच मध्ये तक्रार असेल तर त्या शेतकऱ्याला लोकलाइजची रक्कम ही थोडी कमी आलेली आहे आणि पीएच चे पुन्हा पैसे त्या शेतकऱ्याला येतील यामध्ये कुठेही डाऊट नाही हे कन्फर्म आहे शिक कंपनीला हे पैसे आपल्याला द्यावंच लागतील आणि लढाई खऱ्या अर्थानं आपण याचसाठी या ताकदीनं लढतोय आणि या साऱ्या गोष्टीसाठी आपण एकत्र करतोय उद्या येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हणजे येणाऱ्या काही दिवसात म्हणल्यापेक्षा आपण तयारीच केली होती पाच तारखेला कोर्टमध्ये जाण्याची आपण हायकोर्टात जाण्याची सुद्धा तयारी आपली जवळपास पूर्ण झालेली आहे परंतु आपण कंपनीकडे की बाबा याच्या संदर्भात काय काय घडलंय हे आम्हाला तुम्ही डिटेल द्या आणि या डिटेलनुसार आमची काही चर्चा त्यांच्यासोबत आपण घडवून घेतली त्याची डिटेल माहिती सुद्धा मी तुम्हाला देणार आहोत त्या अगोदर जर समजा कोणाला कमी पैसे आले असतील तर त्या शेतकऱ्याची एलसीची एल सीची तक्रार असेल आणि त्यांना त्या शेतकऱ्यांना जर पीएचची तक्रार असेल तर त्याला काळजी करण्याची गरज नाही त्याचा पीएचचा क्लेम सुद्धा त्या शेतकऱ्याला भेटल हे मात्र नक्की आहे फक्त हे तक्रारीचे डॉके डायरी नंबर तुमच्याकडं सेव्ह ठेवा असू देत म्हणजे जेणेकरून तुम्हाला जर कदाचित पैसे आले नाही तर तुम्हाला आ, त्रास भोगता कामा नाही त्रास होता कामा नाही दुसरी गोष्ट समजा एखाद्या शेतकऱ्याला जरी वाटलं की मला कमी पैसे आले ते इंडिव्हिज्युअल सुद्धा कोर्टात जाऊ शकतात की मला बाबा हजार रुपये आले मला पाचशे रुपये आले तुम्ही सुद्धा कोर्टात जाऊ शकता याच्यामध्ये जा काही डाऊट नाहीये तुम्ही स्वतंत्र कारण की तुमची पॉलिसी आहे तुमच्या अकाउंटला पैसे येतात त्यामुळे तुम्ही स्वतः सुद्धा जाऊ शकता ग्राहक मंचामध्ये काही वकिलाचा सल्ला लागला आम्ही सुद्धा तुम्हाला देऊ आणि एवढं काही लय मोठं खर्चाचं काम नाही आहे कोर्टात जाणं तुमच्यासाठी सुद्धा तरीसुद्धा मी एकदा डिटेल तुम्हाला काय काय किती किती पैसे पडलेत आणि किती किती बाकी येतं हे सर्व समजावून सांगतोय आपण जवळपास शेतकऱ्याला सांगत होतो की वाशिम जिल्ह्याला दीडशे कोटी रुपये येणार येतं परंतु आता आपल्याला ऍक्च्युअल रक्कमचा आकडा आलेला आहे आपली ऍक्च्युअल रक्कम आहे एकशे एकोणसाठ पॉईंट ब्याऐंशी कोटी रुपये एकशे एकोणसाठ पॉईंट ब्याऐंशी म्हणजे एकशे एकोणसाठ कोटी ब्याऐंशी लाख रुपये एवढी रक्कम आपली एकशे एकोणसाठ पॉईंट ब्याऐंशी ही आता फिक्स रक्कम फिक्स आकडा हा आपल्याकडे आलेला आहे जिल्ह्याला मंजूर झालेला आहे रकमेचा एकशे एकोणसाठ एकशे एकोणसाठ पॉईंट ब्याऐंशी एवढा आकडा मंजूर झालेली रक्कम ही करेक्ट याच्यामध्ये काहीच दुमत नाही त्याच्यापैकी आपण आंदोलन केल्यानंतर बत्तीस पॉईंट सत्तर एवढी कोटी रुपये रक्कम ही त्यांनी टाकली शेतकऱ्याच्या अकाउंटला त्यात काही कमी आले काहीला चांगले पैसे आलेले तर बत्तीस पॉईंट सत्तर एवढी रक्कम शेतकऱ्याच्या अकाउंटला पडली उर्वरित रक्कम आपली कंपनीकडे बाकी आहे एकशे सत्तावीस पॉईंट बारा कोटी रुपये एकशे सत्तावीस पॉईंट बारा एवढी रक्कम आपली कंपनीकडे बाकी आहे म्हणजे एकशे सत्तावीस कोटी बारा लाख रुपये एवढी रक्कम आपली कंपनीकडे बाकी आहे हा पूर्ण कंपनीचा ढाचा आहे ह्या आपण डिटेल तुम्हाला याच्यासाठी दाखवतोय हे पूर्ण डॉक्युमेंट आपल्याला जेव्हा आपण त्यांच्याशी चर्चा केली जेव्हा माहिती पडलं कोर्टात जाण्याच्या अगोदर जेव्हा आपण त्यांची सल्ला घेतली त्या दिवशी आपल्याला माहित पडलं आणि त्यांच्याकडून आपण ही डिटेल घेतली या डिटेलमध्ये खाली आम्ही लिहिलेलं सुद्धा की नेमके कोणते कोणते आकडे काय काय आहे हे सुद्धा तुम्हाला याच्यात दिसलं असेल कदाचित दिसलंही नसेल कारण कॅमेरा एका जागी असल्या कारण असतो तर तुम्हाला हे लक्षात येऊ द्या पुन्हा एकदा आकडे सांगतो एकशे एकोणसाठ पॉईंट ब्याऐंशी कोटी रुपये ही मंजूर वाशिम जिल्ह्याची रक्कम आहे बत्तीस पॉईंट सत्तर कोटी रुपये शेतकऱ्याच्या अकाउंटला पडलेले आहेत एकशे सत्तावीस पॉईंट बारा कोटी हे रक्कम पेंडिंग शेतकऱ्याची आहे ही जी पूर्ण पेंडिंग रक्कम आहे ही आपल्याला वसूल करायसाठी आपण कोर्टात जायची तयारी केलेली आणि आपण त्यासाठी कोर्टात जायला मागं पाहणार नाहीये परंतु आपली काही चर्चा त्यांच्यासोबत जा झाली त्यांचं मत आलं बाबा आम्ही लवकरात लवकर वाशिम जिल्ह्याचे पैसे टाकायला तयार आहोत शेतकऱ्याचे पैसे अकाउंटला टाकायला तयार आहोत तुम्ही किमान एक दीड एक दोन हप्ता एक हप्ता तरी आम्हाला द्या जेणेकरून तुम्ही कोर्टात जासाल उद्या भानगडी आमच्या उभा राहतील आणि पैसे लेट होतील आपली अपेक्षा आप काय की शेतकऱ्याचे पैसे शेतकऱ्याच्या अकाउंटला कंपनीनं टाकले पाहिजे हे आपली खऱ्या अर्थानं प्रामाणिक इच्छा आहे आणि हे पैसे शेतकऱ्याच्या शेतकऱ्याला मिळाले पाहिजे यासाठी खऱ्या अर्थानं ही लढाई ही लढाई भावांना आपल्याला सुद्धा तीव्र करावं लागेल कारण मला माहिती आहे आज जर हे पैसे पडले साऱ्यांच्या तर आपलं कुठेतरी शेतीचं काम दखल कुठेतरी खत बियाण्याचे पैसे होतील म्हणून आपण खऱ्या अर्थानं ही लढाई लढतोय याच्या पुढच्या काळात या सात आठ दिवसामध्ये पुन्हा एकदा जरी आपल्याला आंदोलन केल्यावरच पैसे टाकत असतील तर पुन्हा काहीतरी आपल्याला बोलावं लागेल कंपनी विरोधात जावं लागेल अन्यथा मग मात्र आपल्याला कोर्टाचा रस्ता हा मोकळा करावा लागेल आणि कोर्टात गेल्याशिवाय मग पर्याय उरणार नाहीये म्हणून आपण सुद्धा ही तयारी ठेवलेली आहे आपली नवे नवे तर तयारी झालेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांना पुन्हा रिपीट सांगतो जर कदाचित कमी पैसे काही लोक म्हणतात आम्हाला पैसे कमी आहेत कमी ज्याला पैसे आले त्याची एल सीची तक्रार असेल आणि त्याच व्यक्तीची जर पी एच ची तक्रार शंभर टक्के त्या शेतकऱ्याला पीएच चे पैसे पुन्हा मिळणार आहेत त्यामध्ये कुठेही दुमत नाही आणि ही जे आकडे मी तुम्हाला सांगतोय हे आता फिक्स आकडे येत याच्यामध्ये कुठलाही प्रकारचा आकडा मागं नाही म्हणजे जे आकडे मी तुमच्या पुढे मांडलेले आहेत हे आता डिटेल आहेत आपण पहिले अंदाज मारत होतो आता हे डिटेल आकडे आहेत की ज्या ज्या लोकांना ज्या ज्या शेतकऱ्यांना पैसे आले त्यांना सुद्धा डिटेल आकडे माहीत पडले पाहिजे आता याच्यात जी शेतकरी संख्या आहे क्लेम केलेले शेतकऱ्याचे अमाऊंट किंवा क्लेम केलेले फार्मर जशी पैशाची संख्या आहे तशी वेगवेगळ्या तालुक्या वाईज शेतकऱ्यांची संख्या सुद्धा भावांना याच्यामध्ये आहे आणि शेतकऱ्यांची संख्या किती आहे दोन लाख सत्तावीस हजार एकशे चौतीस एवढी पूर्ण वाशिम जिल्ह्याच्या टोटल फार्मर शेतकऱ्यांची संख्या आहे तसंच दुसऱ्या ह्याच्यात सुद्धा शेतकऱ्यांनी ज्या तक्रारी केलेल्या आहेत त्या दोन लाख अठ्ठावीस हजार आ, दोन लाख ब्याऐंशी हजार त्रेसष्ट एवढ्या शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या आहेत म्हणजे दोन दोन तक्रारी शेतकऱ्यांनी बऱ्याचशा केलेल्या आहेत त्यामुळे आपल्या शेतकऱ्याला पैसे येतील याच्यामध्ये कुठेही दुंमत नाहीये आणि हे जे पैसे तुम्हाला आम्हाला पडा लागलेत हे जे पैसे तुम्हाला आम्हाला शेतकऱ्यांच्या अकाउंटला पडा लागलेत हे सर्व पैसे त्या क्लेमनुसार पडा लागलेत आता जर तुम्ही इथं पाहिलं तर जवळपास हे जे एकशे सत्तावीस कोटी रुपये येतं हे किती शेतकऱ्यांना पडायला पाहिजे तर क्लेम सेटल अमाऊंट जी झालेली आहे त्याच्यात पेंडिंग अमाऊंट क्लेन सेटल अमाऊंट आणि फार्मर अमाऊंट आता फार्मर ही तालुक्या तालुक्यावाईज वेगळी आहे परंतु टोटल फार्मर अमाऊंट जर सांगायची झाली तर ही एकमेव दोन लाख छत्तीस हजार सहाशे अडुसष्ट दोन लाख छत्तीस हजार सहाशे शेतकऱ्यांना ही अमाऊंट पडणार राहिलेली अमाऊंट जी आहे ही दोन लाख छत्तीस हजार सहाशे शेतकऱ्यांना जवळपास ही अमाऊंट आपली पडणार हा फिक्स आकडा याच्यात कुठेही धुमत नाहीये हे पूर्ण आकडे फिक्स आहेत आता याच्यात काय आपण अंदाज मारत नाहीये कारण आपलं अंदाज मारत होतो आपण की दीडशे कोटीच्या जवळपास यायला पाहिजे आता करेक्टच आकडा आपल्याकडे एकशे एकोणसाठ पॉईंट ब्याऐंशी कोटी रुपये हे आपल्या शेतकऱ्याला मिळाले पाहिजे समजा याच्याही व्यतिरिक्त कंपनीनं जर आपल्याला आता पैसे दिले नाही किंवा कंपनी जर पळून जायचा विचार या महिन्यात करत असेल तर आपण थेट या हप्त्यात एखाद्या हप्त्यात कृषी मंत्र्यापासून जाणार हो म्हणजे या दोन चार दिवसात त्यानंतर आपण कोर्टाचाही रस्ता आपण आपल्या फायली आपण सारे कागदपत्र रेडी केले तर अजून सुद्धा काही शेतकऱ्यांचे कागदपत्र मी घेतच आहो आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना वाटतंय की बा आपले कागदपत्र पोचवायचे जेवढे जास्त कागदपत्र आमच्याकडे अवेलेबल होतील तेवढं मात्र आपण ही लढ युद्ध ताकतीनं लढणार आहोत त्यामध्ये काही चिंता तुम्हाला करायची गरज नाहीये आपण ही लढाई पूर्ण क्षमतेने पूर्ण ताकतीनं लढणार आहोत शेतकऱ्याचा एक ना एक रुपया वसूल करण्यासाठी आपण पूर्ण ताकदीनं रस्त्यावरची लढाई लढणार आहोत कोर्टाची सुद्धा वेळ प्रसंग पडली तर लढाई लढणार लड़ा आहोत परंतु आपला एक ना एक रुपया वसूल करून आणणार आहोत कंपनीला असं वाटायला लागलं की शेतकरी भांडायला तकिन तयार होत नाही येतं एकट्याच्या भांडल्यानं पैसे निघत नाहीत आणि या कंपनीला बॅकग्राऊंड विशेष लक्षात घ्या मला काही गोष्टी बोलता येत नाही कंपनीला बॅकग्राऊंड कंपनी मागे ताकद उभी आहे आणि त्यांना असं वाटत असेल हे पैसे आम्ही कंपनी लाटू परंतु असं होणार नाही वाशिम दिलाचा एक ना एक रुपया सुद्धा या कंपनीला वसूल शेतकऱ्याच्या खात्यात टाकावं लागल आणि ती जिम्मेदारी सुद्धा तुमच्या वतीनं काय वाद करायचे ते करू काय व्हायचं ते होईल परंतु तुमचे पैसे तुमच्या अकाउंटला शेतकऱ्याच्या अकाउंटला टाकण्यासाठी जीवाचा प्राण ताकदपुरी लावू आपण त्याच्यावर हे मात्र नक्की आहे आणि माझी तुम्हाला सुद्धा सर्व शेतकऱ्याला विनंती आहे जसं मागच्या वेळेस प्रचंड संख्येनं तुम्ही एकत्र जमला होता तसं वेळ प्रसंग पडली तर एखाद्या वेळेस एकत्र जमा आणि जमावंच लागेल आपल्याला कारण आपल्या ताकदीशिवाय पैसे पडणं मुश्किल झाले भावांनो माझी तुम्हाला हात जोडून नम्रपणे विनंती आहे मला तुम्हाला एक विचारायचं आहे हजारो शेतकऱ्यांचे पैसे या कंपनीकडे असताना सुद्धा आपण शांततेने या कंपनीला घेतो हे काही योग्य नाहीये आणि या कंपनीला असं वाटायला लागलं की फुकटाच जर भेटत असेल आणि शेतकऱ्याला द्यायचंच काम असेल तर पुरा माल डबेमे आता सब माल डबेमे जमणार नाही आमचे शेतकरी हुशार आहेत आम्ही लिगल तक्रारी केल्या आहेत आमच्याकडे डॉकेट आय डी नंबर येतं आम्ही कोर्ट गाठू आम्ही तुमच्यासोबत वाद करू परंतु आमचे पैसे आम्हाला या कंपनीला द्यावं लागतील आणि हे कंपनी आज जर या कंपनीना आपल्याला पैसे टाकलेत अरे मागतोच किती आपण भावांनो महागाच लागलो किती आपण या कंपनीला एकशे सत्तावीस कोटी रुपये राहिले ते, ते काय बारा पॉईंट तेवढे आमचे आम्हाला पैसे देऊन टाका आमचं वादच नाही आहे तुमच्याशी जसं तुम्ही काल परवा प्रेमानं आम्हाला सांगितलंय ते दे कागदपत्र देताना की चार आठ दिवस थांबा आम्ही तुम्हाला पैसे टाकून देतो तसं आमचे पैसे सुद्धा आम्हाला टाकायची तुम्ही तयारी करा आम्हाला तुमच्याशी वाद नाही तुमच्याशी आमचं वैर नाहीये पण आमच्या शेतकरी बापाचे जर पैसे तुम्ही बुडवत असाल तर निश्चितपणाने रस्त्यावर सुद्धा आम्ही लढाई लढू आणि आता वेळ प्रसंग पडला आमचे कागदपत्र सुद्धा तयार येतं कुठल्याही क्षणाला केव्हाही जेव्हा तुम्ही आम्हाला बेमानी करायची इच्छा दिसाल तुमची तेव्हा आम्ही कोर्टात गेल्याशिवाय राहणार नाही हे मात्र निश्चितपणानं तुम्ही ध्यानात ठेवा शेतकऱ्याला सुद्धा माझी विनंती चिंता करू नका आवाज तरी तरी यायची तयारी ठेवा या महिन्यात मला माहितीये तुम्हाला खत घ्यायचंय कोणाला बी बियाणं घ्यायचं आता पंधरा वीस दिवसात हे पैसे शंभर टक्के खत बी बियाणं घ्यायला आपण कामी पाडू एवढं मात्र नक्की सांगतो थांबतो धन्यवाद थँक्यू